नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर, साधी, सोपी, अगदी पाच मिनिटात ते दहा मिनिटात होणारी सेवा बघणार आहोत. पण त्या सेवेने आपल्या आयुष्यातील अनेक प्रकारचे दुःख, अनेक प्रकारची संकटं, समस्या सगळं काही निघून जाणार आहे. बघा, जास्त काही असं वेळ लागत नाही, जास्त काही मांडणी करावी लागत नाही, कोणतं पारायण आपल्याला वाचावं लागत नाही, कोणता ग्रंथ आपल्याला वाचावा लागत नाही. फक्त दहा मिनटं महाराजांच्या समोर बसायचं आहे आणि एक सेवा आहे, ती सेवा आपल्याला करायची आहे. बघा, चोवीस तासातले आपले आपण हे दहा मिनटं जर तुम्ही काढाल तर खूप सुंदर तुमचं आयुष्य सुखी होऊन जाईल. आयुष्यात प्रत्येक बघा, प्रत्येक म्हणजे रोज नवीन काहीतरी संकट येत असतं, रोज असं एक संकट गेलं की एक संकट असतं, किंवा घरात काही कुरबुरी चालू असतात, भांडण तंटे, मुलं ऐकत नाहीत किंवा हट्टीपणा करतात, विनाकारण एखादा व्यक्ती आपल्याला त्रास देत असतो, घरामध्ये सतत चिडचिड होत असते, आपलंच घर असून आपल्यालाच बसू वाटत नाही, राहू वाटत नाही. ज्यावेळी आपण बाहेर असतो त्यावेळी आपल्याला फ्रेश वाटतं, चांगलं वाटतं, पण घरात आलं की एक असं म्हणतो ना की म्हणजे आपलंच घर असून आपल्याला ते थांबूच वाटत नाही, कधी एकदा बाहेर जाईन असं होत असतं. तर हे का होत असतं? तर कुठेतरी आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, जी आपल्या मनावरती निगेटिव्हिटी आहे, ती निगेटिव्हिटी आपल्याला आपल्या घरामध्ये बसू देत नाही, आपल्याला घरामध्ये आपला थारा करत नाही. म्हणजे हे सगळं म्हणजे तुमच्या घरावर जरी कोणी करणीबाधा किंवा वाईट कृत्य केलं असेल, किंवा तुमच्या मनावर जरी म्हणजे तुमच्यावर जरी कोणी केलं असेल, किंवा विनाकारण तुमची चिडचिड होणं, किंवा म्हणजे सतत मनात वाईट विचार येणं, घरात पतीपत्नीचा वाद होणं, म्हणजे कोणतीहीच मुलं हट्टीपणा करणं, ह्या सगळ्या समस्येवरती अत्यंत प्रभावी आणि अत्यंत विलोभनीय सेवा मी तुम्हाला आज सांगणार आहे. येत्या दत्त जयंतीपर्यंत तुम्ही ही सेवा करून बघा, तुम्ही रोज ही सेवा कराल. आता कसं होतं ना की ताई दत्त जयंतीपर्यंतच का, किंवा मी ही सेवा आहे ना स्वामींच्या प्रकट दिन होता ना त्यावेळी प्रकट दिन वेळी पण शेअर कल के केली होती. आणि म्हणजे त्यावेळी माझा एक छोटासा अनुभव सांगते तुम्हाला, तो तो तुम्ही व्हिडिओ जाऊन बघितलात तरी चालेल. म्हणजे त्यावेळी त्याच्या आधी म्हणजे प्रकट दिनाच्या आधी एक पंधरा दिवस मी ही सेवा से शेअर केली होती आणि त्याच्यानंतर म्हणजे मी स्वतः ही सेवा चालू केली म्हणजे आणि त्यानंतर तुमच्यासोबत सेवा शेअर केली होती. म्हणजे मला इतर सेवा करणं शक्य नव्हतं, कारण त्यावेळी प्रेग्नेंट होते आणि नववा आठवा नववा महिना महिना होता, त्याच्यामुळे गुरुचरित्र पारायण असेल किंवा तास तासभर पारायणाची मांडणी म्हणजे पारायण वगैरे करणं त्यावेळी मला शक्य नव्हतं, त्याच्यामुळे मी ही सेवा सेवा केली होती. आणि खरंच सांगते, मी माझ्या बाळासाठी ही सेवा केली होती. अगदी म्हणजे बाळ सुखरूप जन्माला यावं, व्यवस्थित डिलिव्हरी व्हावी, कोणते कॉम्प्लिकेशन्स नकोत, यासाठी मी ही सेवा केली होती. आणि खरंच सांगते, खूप सुंदर अनुभव आला. आणि जे काही वाईट घडणार होतं म्हणजे त्याची आधीच डॉक्टरांनी म्हणजे का अचानकच माझ्या म्हणजे पोटात दुखायला लागलं आणि म्हणजे मी डॉक्टरांच्याकडे गेले त्यावेळी डॉक्टरांनी सांगितलं की इमर्जन्सी म्हणजे बाळाने नाळ गुंडाळून गुंडाळून घेतलेली आहे आणि लगेच आपल्याला ऑपरेशन म्हणजे सिझेरिंग करावं लागणार आहे. तर खरंच सांगते, त्या सेवेने खूप मोठा धोका टळला. आणि आता तो डिटेल पूर्ण अनुभव आहे, तो डिटेल व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन मागे बघा. पण त्या सेवेने खरंच म्हणजे म्हणतो ना की एक मार्ग मिळतो, खरंच असं एक डोक्यात प्रकाश पडला, मार्ग मिळाला आणि त्या ज्या त्यावेळी महाराजांनी साथ दिली, हे त्या सेवेचं खूप महत्त्व मला खूप सुंदर अनुभव आला. आणि म्हणून म्हणते, तुमच्या घरात कोणतंही संकट असो, एखाद्या म्हणजे समस्येतून तुम्हाला मार्ग मिळत नसेल तरीसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. आता प्रकट दिनावेळी सेवा केली होती आणि बऱ्याच ताईंनी पण ही सेवा केली होती आणि त्यांनी अनुभव पण शेअर केले होते. ताई मी ही सेवा चालू केली आणि घरात खूप सुंदर बदल झालेले आहेत, मिस्टरांमध्ये बदल झालेला आहे, त्यांच्या वागण्यात बदल झालेला आहे, मुलांचा चिडचिडेपणा कमी आलेला आहे. म्हणजे ज्या ताईंनी मला सेवा, आता थोडं विषयांतर होईल बघा, ज्या ताईंनी सेवा केली होती खरंच त्यांना अनुभव आला, त्यांनी अनुभव शेअर देखील केला होता. तो व्हिडिओ बघून तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर ही सेवा आहे अभिषेक सेवा. म्हणजे अभिषेक, आता आपल्याला माहिती आहे की अभिषेकाला आपल्याला वेळ लागतो, म्हणजे आपण प्रकट दिन असेल किंवा असे काही विशेष दिवस असतील, दत्तजयंती असेल किंवा गुरुवारच्या दिवशी किंवा स्वामींची पुण्यतिथी, असे विशेष दिवसा दिवशी आपण स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक करत असतो. पण हा अभिषेक अशा प्रकारे करायचा आहे जो अगदी कमी वेळेत होतो आणि तितकाच प्रभावी आणि तितकीच प्रभावी ही सेवा असेल. तर आता काय करायचं आहे बघा, तुमच्या घरामध्ये जर स्वामींची मूर्ती असेल, फोटो बघा, प्रत्येक वेळी ना आपण माझी ही मोठी इच्छा पूर्ण होऊ दे, माझी समस्या सुटू दे म्हणूनच आपण सेवा करायची नसते. मला भरपूर काही स्वामींनी दिलेलं आहे म्हणून देखील आपण सेवा करायची असते. आणि जर ही सेवा तुम्ही येत्या दत्तजयंतीपर्यंत कराल, आता तुमच्याकडे जर ना दत्त महाराजांची मूर्ती असेल तर त्याच्यावर पण तुम्ही ही सेवा करू शकता, नसेल तर स्वामींच्या मूर्तीवरती केली तर खूप चांगलं, कारण स्वामींची मूर्ती शक्यतो सगळ्यांच्या घरा घरामध्ये असतेच असते. आणि मूर्ती नसेल तर फोटो असेल तर काय करायचं, फोटो असेल तर ताई आम्ही ही सेवा करू शकतो का, तर हो, तुम्ही फोटो असेल तर पण सेवा करू शकता. आता ती कशी करायची ते पण मी पुढे सांगणार आहे. तर बघा, अभिषेक करायचं म्हणजे तास तासभर बसायचं असं नाही, दहा मिनिटात सेवा होते. तुम्ही नित्यसेवेसोबत ही सेवा जर कराल, आता तुम्हाला कुठलीच सेवा करायला, मला दत्तजयंती आले पण मला सेवा करायची आहे, खूप इच्छा आहे, पण काम आहे, व्याप आहे, मुलं लहान आहेत, म्हणजे म्हणतो ना की त्याच्यामुळे मला कुठलीच सेवा इच्छा असून पण करायला जमत नाही, मग तुम्ही ही सेवा करा. खरंच सांगते, सगळ्या सेवांचं फळ तुम्हाला या सेवेमध्ये मिळेल. अगदी प्रभावी सेवा आहे. आणि रोज म्हणजे आता ही सेवा आपण चालू केली तर रोज त्यानिमित्ताने स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक होईल तुमच्या हाताने. आता ताई आता मी सेवा सांगण्याआधी त्याचे काही जे काही नियम आहेत, म्हणजे नियम नाही आहेत त्याला, पण काही अशा गोष्टी आहेत ज्या गोष्टींवरती प्रश्न येतात. तर काय बरं करायचं, तुमच्या घरामध्ये मूर्ती असेल तर आता ताई मी सेवा चालू केली, पहिल्या दिवशी मी सेवा केली तर दुसऱ्या दिवशी मला काहीतरी प्रॉब्लेम आला, मी बाहेर गेले, मग सेवा कंटिन्यू मला ठेवायची आहे, मग मग माझ्या मुलीने सेवा केली तर चालेल का, मिस्टरांनी केली तर चालेल का? तर हो, <clears throat> तुमच्या घरातील आता देवघर तुमचंच आहे, तुम्ही सगळेजण आहात, तुम्ही एक फॅमिली आहात. संकल्प ज्यावेळी आपण करतो त्यावेळी ती संकल्पयुक्त सेवा आपण स्वतःनेच करायची असते. पण ही सेवा आपण आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घरासाठी करतोय, त्यामुळे एकत्रितपणे कोणीही ही सेवा केलं तरी चालेल, पण रोज ही सेवा घडणं घरात खूप महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. तर आता समजा दोन दिवस तुम्ही सेवा केलेली आहे, ठीक आहे, तिसऱ्या दिवशी तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुमचे मिस्टर देखील ही सेवा करू शकतात. फक्त ही सेवा रोज तुमच्या घरात घडली पाहिजे. तर येत्या दत्त जयंतीपर्यंत तुम्ही ही सेवा करा, घरातील सगळ्या लोकांमध्ये बदल होतील. तर काय करायचं, मूर्ती आता रोज स्वामींची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची, <clears throat> sorry आपली देवपूजा करायची. त्याच्यानंतर स्वामींची मूर्ती असेल तर मूर्ती एका तामणामध्ये आणि एका ताटामध्ये घ्यायची किंवा तामण ताट जे काही असेल ते, आणि फक्त चार सेवा आपल्याला करायची, चार स्तोत्र आपल्याला म्हणायचे आहेत. आणि चार स्तोत्र आता तुमच्याकडे जर गळती असेल तर ही सेवा पटकन होईल, गळती नसेल आणि जर तुम्ही म्हणजे दहा मिनिटाच्या जागी पाच मिनिटात ही सेवा होईल. गळती नसेल जर चमच्याने तुम्ही अभिषेक करणार असाल तर दहा मिनिटं तरी लागतील, ठीक आहे. तर आता गळती असेल तर अतिशय उत्तम, म्हणजे अभिषेक पात्र ज्याला आपण म्हणतो. <clears throat> तर इथे एक तामण ठेवायचं, नेहमीची आपली पूजा वगैरे करून घ्यायची, दिवा अगरबत्ती लावायची आणि त्याच्यानंतर स्वामींची मूर्ती एका तामणामध्ये घ्यायची आणि अभिषेक पात्र ठेवायचं, गळती म्हणजे अभिषेक चालू करायचा. सगळ्यात पहिले आता ज्या दिवशी सगळ्यात पहिले तुम्हाला ही सेवा क करायची आहे, कशासाठी करायची आहे, कोणत्या कारणासाठी, क कोणतं कोणती समस्या तुम्हाला भेडसावत आहे, मुलांची जी पण समस्या तुमच्यामध्ये आहे ती सगळी समस्या महाराजांच्या समोर बोलायची. महाराज येत्या दत्त जयंतीपर्यंत मी ही सेवा रोज माझ्या घरामध्ये चालू ठेवेन, करेन आणि ही सेवा माझी रोज दत्त जयंती झाल्यावरही माझ्याकडून ही सेवा निर घडत राहू दे आणि अशी महाराजांना प्रार्थना करायची आहे. शेवटी मनातला विश्वास, निस्सीम भक्ती स्वामींना प्रिय आहे, त्याच्यामुळे एखाद्या वेळेस एखाद दिवशी चुकलं तर काही हरकत नाही, पण विश्वास कायम ठेवा तुम्ही, विश्वास तुमची भक्ती कायम ठेवा, महाराज भरभरून तुम्हाला देतीलच, यात काही शंका नाही. तर आपल्या मनात जे काही आहे ते महाराजांच्या समोर बोलायचं आणि सेवेला चालू करायचं. सगळी देवपूजा झाली, दिवा अगरबत्ती चालू आहे, तामणामध्ये मूर्ती आहे, अभिषेक चालू केलेला आहे. सगळ्यात पहिले एकदा स्वामी स्तवन म्हणायचं. स्वामी स्तवन म्हण आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त पण करू शकता, विना संकल्प देखील करू शकता, ठीक आहे.
स्वामीस्तवन म्हणायचं, कारण कोणतीही सेवा चालू करण्यापूर्वी स्वामीस्तवन म्हणलेलं चांगलं असतं आणि म्हणावंच लागतं. त्यामुळे ते स्वामीस्तवन आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, ते एकदा म्हणायचं. त्याच्यानंतर एक वेळेस तुम्हाला पुरुष सूक्त म्हणायचं. स सगळ्यात पहिले स्वामीस्तवन म्हणला. आता स्वामीस्तवन पहिल्याच दिवशी म्हटलं तरी चालेल, रोज रोज म्हणायची गरज नाही. ठीक आहे. एक वेळेस स्वामीस्तवन झालं. आता एक वेळेस पु अथर्वशीर्ष म्हणायचं. गणपती अथर्वशीर्ष जे आहे, तर कोणत्याही सेवेची सुरुवात आपण गणपतींच्या गणपती बाप्पांच्या पूजनाने करत असतो. तर गणपती अथर्वशीर्ष एकदाच म्हणायचं, पुरुषसूक्त एकदा म्हणायचं, श्रीसूक्त एकदा म्हणायचं आणि पवनाम सूक्त एकदा म्हणायचं. ठीक आहे. चारच सेवा आहेत. दहा मिनिटात तुमची सेवा होते, दहा मिनिटात. आणि ह्या सगळ्या सेवा आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहेत. नित्यसेवेचा ग्रंथ मी ते साईटला देईन तुम्हाला. नित्यसे सेवेचा ग्रंथ सगळ्यांना माहीत आहे, नसेल तर तुम्ही केंद्रातून घ्या, अवश्य घ्या, कारण त्यामध्ये म्हणजे सगळ्या सेवा ज्या आहेत त्यामध्ये दिलेल्या आहेत. म्हणजे ह्याच नव्हे, आपण ज्या पण नित्यसेवा करतो त्या त्या ग्रंथामध्ये आहेत. त्या ग्रंथाचा खूप मोठा फायदा होतो आपल्याला, त्याच्यामुळे तो ग्रंथ तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. तर सगळ्यात पहिले कोणतं मी सांगितलं तर स्वामीस्तवन एकदा म्हणायचं पहिल्याच दिवशी. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही फक्त बाकीचे चार सेवा आहेत त्या केल्या तरी चालतील. स्वामीस्तवन म्हणून झाल्यानंतर एक वेळा अथर्वशीर्ष, एक वेळा गणपती अथर्वशीर्ष, एक फलश्रुतीसहित म्हणायचा. सगळ्या सेवा फलश्रुतीसहित म्हणायच्या. एक वेळा गणपती अथर्वशीर्ष, एक वेळा पुरुषसूक्त, एक वेळा श्रीसूक्त आणि एक वेळा पवनाम पवनाम सूक्त ह्या, आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्रांची करायची आणि एक माळ दत्त महाराजांची. आता जे मंत्र आहे ते तुम्ही एक एक माळ करू शकता, अकरा अकरा वेळा पण म्हणू शकता. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे अकरा वेळा पण म्हणू शकता, एक माळ करू शकता. श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त एक माळ अकरा वेळेस तुमच्या यथाशक्तीने तुम्ही म्हणू शकता. फक्त आणि फक्त दहा मिनटं सेवेला लागतात, जास्त वेळ लागत नाही. आता हे जे काही आहे अभिषेक केलेलं पाणी, आता अभिषेक झाल्यानंतर महाराजांची महाराजांना म्हणजे आसनस्थ होऊन द्यायचं, त्यांना त्यांची पूजा करायची, धूपदीप अगरबत्ती वगैरे लावून घ्यायचं, नैवेद्य दाखवायचा, झाली आपली सेवा झाली. आपली नित्यसेवा करायची. आता रोज आपण नित्यसेवा करतो, रोज तारक मंत्र सॉरी स्वामीचरित्राचे तीन अध्याय, तारक मंत्र अकरा माळी, ह्या सगळ्या सेवा आपण करतो. जे काही तुम्ही इतर सेवा देखील करत असाल त्या पण करायची करून घ्यायच्या आहेत. नित्यसेवा चुकवायची नाही, ठीक आहे. आणि नित्य आता ही सगळी सेवा करून झाल्यानंतर आता जे अभिषेक केलेलं पाणी आहे ते रोज म्हणजे आता ते पाणी नाही आहे, लक्षात घ्या. अभिषेक करताना आपण पाणी घेतलेलं, पण आता ते तीर्थ बनलेलं आहे, उच्च कोटीचं तीर्थ बनलेलं लक्षात घ्या. ह्या सगळ्या काही ज्या चार सेवा आहेत ना, त्यांचे तरंग, त्याच्या लहरी त्या पाण्यात उतरलेल्या आहेत, त्यामुळे ते तीर्थ बनलेलं आहे, उच्च कोटीचं तीर्थ. आणि साक्षात महाराजांनी म्हणजे अभिषेक केलेलं ते तीर्थ आहे. आणि असं अभिषेक केलेलं तीर्थ जर तुमच्या घरात रोज बनत असेल तर नक्की समजून जा की तुमच्या घरातल्या सगळ्या अडचणी, सगळ्या समस्या, सगळे भांडण, सगळे कटकट, वाद, आर्थिक प्रॉब्लेम काहीही असो, सगळं संपुष्टात येणार. लक्षात घ्या. येत्या दत्त जयंतीपर्यंत तुम्ही ही सेवा अवश्य करून बघा. तीर्थ काय करायचं? तीर्थ आता तुम्ही सगळ्यांनी सेवा केलेली आहे, म्हणजे सगळ्यांसाठी आपण केलेली आहे. तुम्ही एखाद्या खास एखाद्या व्यक्तीसाठी करत असाल, म्हणजे एखादी व्यक्ती समजा तुमच्या घरामध्ये आजारी आहे, त्या व्यक्तीला ते तीर्थ द्यायचं. घरातील सगळ्यांनी ते तीर्थ घ्यायचंच. काही आता मिस्टर लवकर जॉबवरती जातात, मग ते घरात नसतात, मग ते येऊपर्यंत ते तीर्थ ठेवलं तर चालेल का? हो, तुम्ही संध्याकाळपर्यंत एका ग्लासमध्ये, एका वाटीमध्ये ते झाकून ठेवा आणि त्याच्यानंतर तुम्ही ते आल्यावर त्यांना आठवणीनं द्या. एखादी व्यसनाधीन व्यक्ती आहे तिच्यापर्यंत ते पोचवा, जेणेकरून तिचं व्यसन देखील सुटेल, म्हणजे तुमच्या घरातीलच. आणि हे तीर्थ जे आहे ते आपल्या घरापुरतंच मर्यादित ठेवायचं, प्रत्येकाला वाटत बसायचं नाही. हे हा मेन त्यातला म्हणजे पॉईंट आहे, कारण आपल्या घरासाठी ती आपण सेवा केलेली आहे. जसं की सत्यनारायण बघा, आपण दर पौर्णिमेला सत्यनारायण करतो, तर सत्यनारायण केल्यानंतर तो जो काही प्रसाद असतो तो आपण फक्त घरापुरताच खायचा असतो. जो काही आपण शिरा बनवलेला असतो ना, तो फक्त आपल्या घरातल्या व्यक्तीनेच खायचा असतो, इतर बाहेर कोणालाही द्यायचा नसतो. त्याचप्रमाणे ही सेवा केल्यानंतर देखील तो ते तीर्थ जे आहे ते सगळ्या घरातल्या अगदी छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत, अगदी दोन महिन्याचं जरी बाळ असेल तरीसुद्धा एक थेंब पाण्याचा, आपण लहान बाळांना पाणी देत नाही, पण एक पाण्याचा थेंब त्याच्या तोंडात सोडायचा. खरंच सांगते, त्यात खूप सुंदर त्याच्यात म्हणजे सगळ्या घरातल्या लोकांमध्ये बदल होतील, जे काही समस्या सुटतील आणि घरावरची तुमच्या मनावरची मळब, निगेटिव्हिटी सगळं काही दूर निघून जाईल. घरामध्ये थोडं थोडं पाणी शिंपडायचं. शिंपडत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा उच्चार करायचा. आता टॉयलेट आणि बाथरूम सोडून, लक्षात घ्या, टॉयलेट आणि बाथरूम सोडून प्रत्येक घरात म्हणजे प्रत्येक खोलीत, प्रत्येक कोपऱ्यात तुम्हाला ते तीर्थ शिंपडायचं आहे. सेवा परत एकदा सांगते, एक वेळेस अथर्वशीर्ष, एक वेळेस श्री श्रीसूक्त, एक वेळेस पुरुषसूक्त आणि एक वेळेस पवनामसूक्त, फलश्रुतीसहित. पवनामसूक्त म्हणजे स हे अथर्वशीर्ष वगैरे पु श्रीसूक्त वगैरे आहे ते फलश्रुतीसहित म्हणायचं आणि एकदा एकदाच म्हणायचं, ठीक आहे. आणि मंत्र जे आहे ते अकरा वेळेस एक माळ तुम्ही तुमच्या यथाशक्तीने म्हणू शकता, ठीक आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.